साईडला पण थुक ना, मला खायचं शौक येतो. अरे तुम्हाला खायचं तर मग बाहेर जाऊन तुकान मी साईडला थांबव ना. ते अंगावर मी तुकडं चालेल का? मग मागं पाय नाही यार, का मारायला दिलंय का?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजतात 2:45 दुपारचे. आज सकाळीच मी घरून आलो होतो. एक शूट होतं आपलं वास्तू आरोग्यमचं, पण ते काही कारणास्तव पोस्टपोन झालं. तर त्यासाठी आता आज मी परत घरी जातो आहे आणि घरून आपल्या बँडच्या ऑर्डरवरती जातो आहे. एक आडगाव म्हणून एक गाव आहे कुठेतरी, त्या ठिकाणी बँडची ऑर्डर आहे, तर त्यासाठी आपल्याला जायचं आहे. हां, 10 जूनपर्यंत एक तुम्हाला सरप्राईज देणार आहे मी. 10 जूनला तुम्हाला माहिती असेल बऱ्याच जणांना किंवा नसेल, तर 10 जूनला माझा बर्थडे असतो. तर वाढदिवसानिमित्त मी मला स्वतःला काही गिफ्ट द्यायचा विचार करतो आहे. तर बघूया काय होतं. अजूनपर्यंत मी तुम्हाला क्लिअर नाही ठेवणार, म्हणजे क्लिअर नाही सांगणार, थोडासा आपण सस्पेन्स ठेवू. जर ते काम लवकरात लवकर झालं तर मी तुमच्यापर्यंत पोहोचवायला मला खूप आनंद होईल, खूप खूप आनंद होईल. तर स्टे ट्यून, 10 तारखेपर्यंत ते सरप्राईज रिव्हील होऊन जाईल. माझ्याकडे ना ऑलरेडी 2 प्लॅन फिक्स होते. म्हणजे एक माझ्या बड्डेचं सेलिब्रेशन तर असणारच आहे आणि मला स्वतःला एक गिफ्ट द्यायचं तो विषय. परत माझे जे काही फ्रेंड्स आहेत त्यांनी अशी डेट निवडली लडाख जाण्यासाठी की ती 1 जून ते 20 जूनपर्यंत आहे आणि त्याच्यामध्ये 10 जून बरोबर मधली तारीख येते. आणि एवढी बजेट ट्रिप होती, एवढी बजेट ट्रिप होती की अक्षरशः आजपर्यंत अशी झालेली नसेल, एवढी बजेट ट्रिप होती. जेवढ्या लवकर ते पॉसिबल होईल ते मी सांगण्याचा प्रयत्न करेल. पण म्हणजे जाण्याची तर इच्छा खूप होती. बघा, संधी येते तर कशी येते डायरेक्ट सगळ्याकडून, तर संधी येते तर कशी येते. इकडनं लडाख पण जायचं आहे आणि इकडे बड्डे पण आहे. लडाखमध्ये बड्डे पण सेलिब्रेशन करू शकतो, पण जे मला सरप्राईज पाहिजे ते मजा नाही येणार.
साईडला पण थुक ना, मला खायचं शौक येतो. अरे तुम्हाला खायचं तर मग बाहेर जाऊन तुकान मी साईडला थांबव ना. ते अंगावर मी तुकडं चालेल का? मग मागं पाय नाही यार, का झक मारायला दिलंय का? खाता येतं बाजूला दुकान तुम्ही मागे पण तू आरशात पण तू.
दादा नाही तुम्ही पाहिजे ना, तुमचा फोन आलता ना दादा.
या विचार पण झाले. हा हा भारी मंदिर बांधलंय बाय. पहा, आपले फॉलोअर इकडे बी आहे. आपले व्हिडिओ पाहिले का तुम्ही ना?
मी.
काय?
RC Khandesh RC vlog.
आले तुम्ही ब्लॉगमध्ये, धन्यवाद.
Thank you.
कसं आहे रे?
Let me.
विषय का? हा भारी मंदिर बांधलं पण आहे, एक नंबर. काढते. आता आपण जनरेटर ऑन करतोय. जय श्रीराम.
Hi guys.
Okay sir.
हमारी टाळी है आज. गाव नाव काही माहित नाही मला, कारण की मला कोणाशी मी आता ना गाव काही माहित नाही मला. हा? आताची टाळी आमच्याली तर.
बापरे मान.
मी नवरदेवचा मेन माणूस आहे, तर मला आमचे मला खेटा घालतायत. तर आमच्या चॅनलला, ऋषी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.
हे तर लोक करी राहिले ना, लाईक करा ना, सबस्क्राईब करा ना लोक बी.
काही चुकलं असेल तर माफ करा.
पण ऋषी भाऊ सपोर्ट करा, कारण की तुम्हाला सपोर्टमुळे आमचा ऋषी भाऊ एक नाव हा का?
अरे, या गावात बी सबस्क्रायबर आहे. मग.
विषय नाही मग.
लोक भेटतात मला, म्हणे लेट नेक्स्ट म्हणे भाऊ.
ऋषी म्हणून फॅन पण जास्ती आहे मग.
हा हिरो आहे ना तो.
व्हिडिओ बनवतो.
हिरो आहे ना तो, हिरो. तर मित्रांनो, आता वाजतात 10:45 आणि आता मी पोहोचलोय आपल्या गावातील सप्तशृंगी हॉटेलवरती. इकडे जस्ट आता पाणी वगैरे पिलं. बस, I hope तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much for being a part of my beautiful journey. This is Khandesh RC.